panvel panchayat समितीवर अपेक्षेप्रमाणे shekap congress आघाडीने वर्चस्व राखले असून सोळा पैकी shekap सात आणि काँग्रेसने तीन जागांवर विजय मिळवला आहे. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने सहा जागांवर यश संपादन केले असून शिवसेनेचा मात्र एकही उमेदवार निवडून येऊ शकला नाही. दरम्यान पनवेल तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या आठ जागांपैकी shekap सहा तर भाजपने दोन ठिकाणी विजय मिळवला आहे.
गेली अनेक वर्षाची बासष्ट सालापासूनची जी परंपरा आहे, ग्रामीण भागामध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या विविध योजना राबवल्या, गोरगरीब जनतेची सेवा करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, त्यांनी पुन्हा एकदा माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, पण शेतकरी कामगार पक्षावर विश्वास ठेवून आज या पंचायत समितीवर लाल बावटा फडकवण्यात आपण यश मिळवलेलं आहे. पंचायत समितीमध्ये सभापती कोण, उपसभापती कोण हा माझ्या दृष्टीने प्रश्न नाही. फक्त पंचायत समितीचा कारभार करत असताना जे गेली पंधरा वर्षाचा माझ्याकडे जो एक अनुभव आहे, त्या अनुभवाच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षात काही चुका आमच्याकडनं झालेल्या आहेत, त्या चुकांची पुनरावृत्ती होणार नाही या दृष्टिकोनातून माझा पहिला प्रयत्न राहील.
साठ वर्ष पनवेल पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्ष माननीय आमदार विवेक पाटील साहेब, माननीय बाळाराम पाटील, माननीय काशीनाथ पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीचं काम करत आहे त्याला पुन्हा एकदा जनतेने कौल दिल्याबद्दल मी सर्वप्रथम जनतेला धन्यवाद देईन. आणि ज्या पद्धतीने साठ वर्षात अत्यंत चांगलं काम या जनतेच्या लोकोपयोगी कामं ह्या पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्षाने दिलेलं आहे, केलेलं आहे, त्याचा कौल जनतेने दिलेला आहे. आमच्या दोन तीन सीट अत्यंत कमी मार्जिनने म्हणजे शंभरच्या फरकाने गेल्या, त्याची थोडीशी आम्हाला चुन म्हणजे चलचल लागलेली आहे, तरीसुद्धा जनतेचा जो कौल आहे तो अत्यंत चांगला आहे आणि मी जनतेला या निमित्तानं धन्यवाद देऊ इच्छितो.